काँग्रेस पक्षाची मीटिंग या ठिकाणी महाराष्ट्राचे प्रदेश अ, प्रभारी जी रमेश यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. त्या ठिकाणी काँग्रेसचे महाराष्ट्रातले सर्वच नेते जवळपास होते, नानाभाऊ पटोले होते, बा बाळासाहेब थोरात होते. या सर्व नेत्यांच्या समोर सकल मराठा समाजाने एक निवेदन त्यांना दिलेलं आहे. जेव्हा तेव्हा मराठा समाजाला आरक्षण द्यायचं, मराठा समाजाच्या आरक्षणाला आमचा विरोध नाही, ही पक्षाची भूमिका प्रत्येक ठिकाणी राहिलेली आहे. परंतु या सर्वच पक्षांना माझा एक सवाल आहे, मराठा सेवक आणि मराठा आंदोलक म्हणून, मराठा रिझर्वेशन द्यायचं किंवा मराठा आरक्षण द्यायचं, पण कशातून द्यायचं? पन्नास टक्क्याच्या वर द्यायचं का पन्नास टक्क्याच्या आत द्यायचं? ओबीसीतून द्यायचं का एसीबीसीमधून द्यायचं? ही भूमिका आजपर्यंत कोणीही पक्षाने निश्चित केली नाही या ठिकाणी. म्हणून आमचा या प्रत्येक पक्षाला एक प्रश्न आहे, जर मराठा समाजाचं हक्काचं असणारं पन्नास टक्क्याच्या आतलं ओबीसी प्रवर्गातलं कुणबी नोंदी सापडलेलं आरक्षण जर तुम्हाला द्यायचं नसेल तर मग तुम्ही आरक्षण देणार कोणतं? जर पन्नास टक्क्याच्या वरचं तुम्ही आरक्षण दोनदा देऊन पाहिलं, याच्या अगोदर सोळा टक्के आणि त्याच्यानंतर तेरा टक्के हे दोन्ही आरक्षण अ, सुप्रीम कोर्टाने रद्दबातल केलं. म्हणून माझा प्रत्येक पक्षाला सवाल आहे, आमचं आरक्षण हे ओबीसीमध्ये आहे आणि ओबीसी मधूनच आरक्षणाची मागणी तुम्ही पण करावी. कारण तू ब- ब- परंतु कुठलाही पक्ष किंवा कुठलाही नेता ह्या आरक्षणाच्या बाबतीवर चुपी धरू नये आणि तेच चुपी उघडण्यासाठी आणि त्यांच्या कानाची कंटाळी उघडण्यासाठी आज मराठा समाज त्यांना निवेदन देऊन जबाब विचारलाय की नानाभाऊ पटोले, तुम्ही म्हणताय ना मराठा समाजाला आरक्षण द्यायचंय, तर द्यायचं तर नेमकं कशातून द्यायचंय? हा एकदा तुम्ही प्रश्न आमच्या आमचा तुम्हाला आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही एकदा सगळ्या मीडियाच्या समोर द्या की होय, मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण द्यायचंय. येणाऱ्या काळामध्ये जर तुम्ही अशी भूमिका घेतली तर हा मराठा समाज तुमच्या पाठीशी राहील, अन्यथा हा मराठा समाज ज्या पद्धतीने लोकसभेला महायुतीला धूळ चारलाय त्याच पद्धतीने विधानसभेला सुद्धा ना महाविकास आघाडी ना महायुती, फक्त मनोज जरांगे पाटील जे उमेदवार देतील त्याच्याच पाठीशी राहील. ह्या.